नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. N M M S परीक्षा जी इयत्ता आठवीमध्ये घेतली जाते त्याच्यामधील बौद्धिक क्षमता चाचणीची लेक्चर्स आपण बघत आहोत. आजचं आपलं बारावं लेक्चर आहे. ह्याआधी आपण अकरा लेक्चर्स बघितले आहे. ज्याने कोणी अकरा लेक्चर्स बघितली नसतील तर त्यांनी ती सुद्धा बघा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर बघा, ह्या लेक्चरमध्ये आपण बघणार काय आहोत, आकृतीवरील प्रश्न असतात हे. तर ह्या प्रकारचे तुम्हाला तीन क्वेश्चन्स येतात, एकूण तीन क्वेश्चन्स तीन मार्कला. तर तुम्ही हा व्हिडिओ, तुम्ही हे लेक्चर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हे तीन मार्क मिळून जातील. हे सोपे प्रश्न असतात. सोपे प्रश्न का दिलेले असतात? तुमचा वेळ वाचावा म्हणून, तुम्हाला हे प्रश्न सुटावे म्हणून हे सोपे प्रश्न दिलेले असतात. तर हा टाईप ह्याच्यामध्ये काय आहेत बघा प्रश्न. खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्न आकृत्या विशिष्ट क्रमाने बदलतात. ज्या प्रश्न आकृत्या आहेत ना त्या विशिष्ट क्रमाने बदलत असतात. त्याच क्रमाने प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायापैकी कोणती आकृती येईल ते ठरवायचं आहे. तर बघा नेमकं करायचं काय, तुम्हाला प्रश्न आकृत्या दिलेल्या असतात. काय दिलेल्या असतात? प्रश्न आकृत्या. बघा इथे एकूण चार प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत. ही एक प्रश्न आकृती, हिचा संबंध पुढच्या आकृतीशी असतोय. त्यानंतर ह्या आकृतीचा संबंध पुढल्या आकृतीशी लावायचा, त्यानंतर तिच्या पुढच्या आकृतीचा तिच्या पुढच्याशी लावायचा, आणि त्यानंतर मग बघा प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली आकृती येईल ती पर्यायामधून शोधायची. काय करायचं अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये, ज्या प्रश्न आकृत्या दिलेल्या असतात त्यांचा एकामेकाशी संबंध लावत लावत पुढे जायचा आणि मग बघा प्रश्नचिन्हाच्या जागी ऑप्शन मधील कुठली आकृती येईल ते सांगायचं आहे. तुम्हाला बघा मी सोडवून सांगतो, सोडून दाखवतो, तुम्ही व्यवस्थितरित्या बघा. पहिला प्रश्न, तर बघा ह्याच्यामध्ये दिलेलं काय आहे, ज्या प्रश्न आकृती आपण बघूया. आता तुम्हाला ह्या प्रश्न आकृतीमध्ये, पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये बघा हा यू दिसतोय. यू कुठं आहे बघा, यू इथं आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा. तर आपण एक चौकोन काढूया, ठीक आहे. त्याच्यामध्ये यू कुठं आहे बघा, इथं या कोण्याला आहे. त्यानंतर पुढच्या म्हणजे दुसऱ्या आकृतीमध्ये यू कुठं गेलेला आहे, असा इथं गेलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये यू कुठे गेलेला आहे, तर काय बघा इथं गेलेला आहे आणि खाली उघडा आहे, तो खाली ओपन आहे. त्यानंतर चौथ्या आकृतीमध्ये कुठं गेलेला आहे, तर तो इथं गेलेला आहे. तो कुठे गेलेला आहे बघा इथं. मग पाचव्या आकृतीमध्ये कुठं जाईल तो, तर काय बघा साहजिकच तो इथं जाणार, साहजिकच तो कुठं जाणार, ह्या ठिकाणी जाणार. मी गोल केलाय तिथं, म्हणजे अर्ध्या अर्ध्या भागाने हे पुढे जात आहे बघा. इथून ते इथपर्यंत अर्धा भाग, इथून ते इथपर्यंतचा अर्धा भाग, असं अर्ध्या अर्ध्या भागाने ते पुढे जात आहे. असं खाली तिथं येणार यू आता. तर मात्र तो यू आता बघा तुम्ही ऑप्शन मध्ये बघा, इथं यू बघा खालच्या बाजूला उघडा आहे, इथं यू वरच्या बाजूला ओपन आहे, इथं यू काय बघा वरच्या बाजूला आणि इथं यू वरच्या बाजूला ओपन आहे. मग ते ओपन कुठल्या बाजूला असणार ते जर आपण समजावून घेऊया. मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो बघा, क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे काय, तर क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या दिशेनं. क्लॉकवाईजला काय म्हणायचं, घड्याळाच्या दिशेनं.
आणि एक असतं ते अँटी क्लॉकवाईज आणि दुसरं काय असते, एक असते ते अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं, घड्याळाच्या घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. आता नेमकं हे काय आहे घड्याळाच्या दिशेनं आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं, तर बघा मी एक घड्याळ काढतो. आता आपलं घड्याळामध्ये काय असते, इथं बारा असते, इथं तीन असते, इथं सहा असते आणि इथं नऊ असते. आपलं काटे फिरतात कसं, तर बारा कडून तीन कडे आपण जातोय, त्यानंतर तीन कडून सहा कडे जातोय, सहा कडून नऊ कडे जातोय आणि नऊ कडून बारा कडे जातोय. बरोबर आहे ना? आपलं घड्याळ असंच फिरते, बारा कडून तीन कडे जाते, तीन कडून सहा कडे, सहा कडून नऊ कडे, नऊ कडून काय बघा बारा कडे. ह्याला म्हणायचं घड्याळाच्या दिशेनं. आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं म्हणजे काय बघा, जर काय बघा बारा इथं तीन इथं सहा आणि नऊ, जर काय बघा असं फिरत असेल, बारा कडून नऊ कडे, नऊ कडून सहा कडे, सहा कडून तीन कडे आणि तीन कडून बारा कडे, म्हणजे घड्याळाच्या काय बघा ते विरुद्ध दिशेनं फिरत आहे, त्याला म्हणायचं अँटी क्लॉकवाईज. बघा घड्याळाच्या दिशेनं इथं दिसते बारा कडून तीन कडे, तीन कडून सहा कडे, सहा कडून नऊ कडे, नऊ कडून बारा कडे, ह्याला म्हणायचं क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेनं आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. तर हे महत्वाचा कन्सेप्ट आहे, हा कायम तुम्ही लक्षात ठेवा. तर इथं बघा यू पण तशाच पद्धतीने फिरत आहे. आता पहिल्या आकृतीमध्ये यू कसा आहे, वरच्या बाजूला ओपन आहे. आपण काढूया इथं एक पॉइंट घेऊया आणि यू काय बघा वरच्या बाजूला ओपन आहे. त्यानंतर तो घड्याळाच्या दिशेनं असा फिरत आहे. आता हा तीनच्या जवळ आला असं आपण समजूया आणि यू काय बघा दुसऱ्या आकृतीमध्ये असा ओपन झालेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये तो सहाच्या जागी सहा बशी आला आणि खाली आला, खाली आला म्हणून तो बघा तिसऱ्या आकृतीमध्ये खाली ओपन झालाय, झालाय का इथं बघा. चौथ्या आकृतीमध्ये तो इथं आला आणि तो काय बघा ह्या बाजूला ओपन झाला बघा चौथ्या आकृतीमध्ये. आणि पाचव्या म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी जी आकृती येणार आहे त्याच्यामध्ये यू बघा इथं जाणार, वरती जाणार, म्हणजे यू कुठं ओपन होणार, वरच्या बाजूला. आणि वरच्या बाजूला यू कुठं कुठं ओपन झालेला आहे, ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आहे, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आणि ऑप्शन क्रमांक चार मध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये यू कुठं आहे, खालच्या बाजूला उघडा आहे बघा, त्यामुळे हे ऑप्शन निघून गेलेला आहे. एवढं तुम्हाला समजलं, हे सुद्धा लगेच करायचं. आता त्यानंतर आपण पुढचं बघूया काय बघा, तर हा बघा यस तुम्हाला दिलेला आहे, इथं यस यस ह्या कोण्यात दिलेला आहे. मी तुम्हाला थोडं समजावून सांगतो बघा, इथंच ह्या आकृतीमध्ये, या आकृतीतच तुम्हाला समजावून सांगतो. ठीक आहे बघा यस पहिल्यांदा कुठं आहे पहिल्या आकृतीमध्ये, तर ह्या कोण्यामध्ये, आणि तो सरळ यस काढलेला आहे. ठीक आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये इथं बघा यस ह्या कोण्यात गेलाय, ठीक आहे ह्या कोण्यात गेलाय, परंतु तो उलटा यस करून त्यांनी दिलेला आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये यस काय बघा हिथं खाली आलेला आहे, खालच्या कोण्याला आलेला आहे, परंतु सरळ यस आहे तो.
चौथ्या आकृतीमध्ये यस ह्या कोण्याला गेलाय, खरं उलटा यस काढलेला आहे. आता पाचव्या आकृतीमध्ये आता पाचव्या आकृतीमध्ये यस जाणार कुठं, तर यस जाणार आहे पाचव्या आकृतीमध्ये. बघा हित हित मी तुम्हाला दाखवतोय की हित यस जाणार आणि तो सरळ यस काढायचा. आणि कसा काढायचा, सरळ, कारण का पहिल्या आकृतीमध्ये सरळ होता, दुसऱ्या आकृतीमध्ये उलटा, तिसऱ्या आकृतीमध्ये सरळ, चौथ्या आकृतीमध्ये उलटा, मग येणाऱ्या पाचव्या आकृतीमध्ये सरळ यस, मग सरळ यस आणि ह्या कोण्यामध्ये असणार आहे. बघा ह्यो ह्या ऑप्शन मध्ये पण आहे, चौथ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे आणि तिसऱ्यामध्ये बघा चौथ्या आणि तिसऱ्या तिसऱ्यामध्ये आहे, दुसरा ऑप्शन सुद्धा निघून गेला. ठीक आहे. त्यानंतर काय बघा आपण बघूया, हे तुम्हाला ॲरो दिसतोय, हे बघा आता हा बाण इथं खाली आहे, त्यानंतर इथं दुसऱ्या आकृतीत इथं मध्ये गेला, तिसऱ्या आकृतीत इथं वरती गेला, चौथ्या आकृतीत परत असा मध्ये आलेला आहे. मग पाचव्या आकृतीत कुठे येणार आहे तो, तर तो खालच्या बाजूला येणार आहे. मग खालच्या बाजूला इथं तिसऱ्या ऑप्शन मध्ये पण आहे आणि चौथ्या ऑप्शन मध्ये पण आहे बघा, आणि त्या स्वस्तिकच्या बाजू तिथं खाली दडलेला आहे तो. आता म्हणजे आपलं उत्तर कशावरनं ठरणार आहे, ह्या स्वस्तिकवरनं ठरणार आहे की बाबा हे स्वस्तिक उलटा असणार आहे की सरळ असणार आहे. तर आपण बघूया इथं हे काय केलेलं आहे नेमकं. बघा पहिल्या आकृतीमध्ये स्वस्तिक सरळ काढलेला आहे इथं, दुसऱ्या आकृतीमध्ये स्वस्तिक फक्त ह्याच्यावरनं समजते बघा उलटा काढलेला आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये स्वस्तिक सरळ काढलेला आहे, चौथ्या आकृतीमध्ये उलटा काढलेला, आता येणारा स्वस्तिक सरळ येणार आहे. मग सरळ स्वस्तिक कुठल्या ह्याच्यामध्ये आहे बघा, हित आहे तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये, तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये, त्यामुळे त्याचं तिसऱ्या नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. ते असं ते करायची काही गरज नाही, म्हणजे स्वस्तिकची पोझिशन कुठं कुठं झालेली आहे, स्वस्तिक कुठनं कुठं गेला ते बघू नकोसा, फक्त एवढंच बघा, इथं बघा सरळ आहे, इथं उलटा आहे, इथं सरळ आहे, इथं उलटा आहे, येणार आता सरळ येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं बरोबर उत्तर आहे. आपला वेळ वाचावा एवढंच आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक तुम्ही दुसरा बघा. बघा मी नेहमी तुम्हाला सांगतोय, तुम्ही पहिल्यांदा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, ते प्रश्न सुटत नसतील मग काय बघा तुम्ही त्याचं सोल्युशन बघा. आता अशा प्रकारचा प्रश्न आला की जरा डोळे चमकतात, का चमकतात, ह्याच्यामध्ये वेळ लागण्याची शक्यता जास्त आहे असं मला वाटतंय. परंतु आपण आता बघूया हा क्वेश्चन कशा पद्धतीचा सोड कशा पद्धतीने सोडवायचा तो. एखाद्या प्रश्नामध्ये बघा जर जादा वेळ लागत असेल तर तो प्रश्न स्किप करायचा आणि नंतर पुढचा प्रश्न सोडवायचा आणि नंतर ज्यावेळी वेळ उरतोय ना त्यावेळी त्या प्रश्नांमध्ये वेळ घालवायचा. तर बघा हा प्रश्न बघा, हा प्रश्न काय, तर तुम्ही इथं मध्ये असं बघा, इथं इथं मध्ये बघा, इथं इथं बघा, याच्या इथं सुद्धा हा काय बघा मध्ये बघा, इथं सुद्धा काय बघा इथं मध्ये बघा आणि इथं सुद्धा काय बघा मध्ये बघा. पहिल्या आकृतीमध्ये बघा काळा भाग इथं दिसतोय, दुसऱ्या आकृतीमध्ये बघा त्याच्या पुढे गेलाय, कसं फिरत आहे ते, कसं फिरत आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. त्यानंतर इथं बघा खाली आलेला आहे आणि त्यानंतर काय बघा इथं मग खाली आलेला आहे. पुढच्या आकृतीत कुठे येणार बघा, इथं असा वरती येणार पाचव्या आकृतीत, बरोबर आहे की नाही वरती. ते कुठल्या कुठल्या बघा ऑप्शन मध्ये, ऑप्शन क्रमांक एक मध्ये, ऑप्शन क्रमांक दोन मध्ये पण आहे आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पण आहे. चार नंबरचा ऑप्शन निघून गेला याचा अर्थ.
ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. म्हणजे मधला भाग जो आहे ना तो काय बघा असा फिरत आहे. त्यानंतर काय बघा आता साईडचे भाग बघूया. साईडचा हा बघूया भाग पहिला, ह्यो ह्यो हा दिसतोय हा भाग, हा भाग कुठे गेलेला आहे बघा दुसऱ्या आकृतीमध्ये. आपण काय करूया, दुसऱ्या आकृतीमध्ये कुठे गेलेला आहे तर बघा हिथं गेलेला आहे, तो हिथं गेलेला आहे. म्हणजे काय, एक भाग पुढे सरकलेला आहे, एक ह्यो जो ह्यो आहे ना ह्यो भाग सोडून तो पुढे सरकलेला आहे. दुसऱ्या बघा तिसऱ्या आकृतीमध्ये काय बघा तो कुठलाही भाग त्यानं सोडला नाही, लगेच तो काय बघा हिथं गेलेला आहे, लगेच पुढे गेलेला आहे तिसऱ्या आकृतीत. हा, चौथ्या आकृतीमध्ये तो भाग कुठे गेलेला आहे, एक सोडून पुढे गेलेला आहे. म्हणजे काय झालेलं आहे, पहिल्या ह्याच्यामध्ये बघा, पहिल्या ह्याच्यामध्ये जो ह्यो भाग आहे ना तो एक सोडून दुसऱ्या आकृतीमध्ये पुढे गेला. तिसऱ्या आकृतीमध्ये काहीच त्यानं सोडलेलं नाही आहे, तो डायरेक्ट बघा पुढे लिहिलेला आहे तिसऱ्या आकृतीत. चौथ्या आकृतीमध्ये एक सोडून पुढे. आता येणाऱ्या पाचव्या आकृतीमध्ये काहीच न सोडता, काहीच न सोडता म्हणजे तो काय बघा ह्या बाजू इथं इथं असला पाहिजे. मग कुठल्या कुठल्या आकृतीत आहे तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहे आणि दोन मध्ये आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये सुद्धा आहे तो. ठीक आहे, त्या भागाचं समजलं. आता त्यानंतर पुढच्या भागाचं आपण बघूया, म्हणजे कुठल्या ह्या भागाचं बघा, हा भाग हिता आहे, पुढल्या आकृतीत तो भाग काय बघा हिता आलेला आहे, म्हणजे एक सोडून पुढे गेलेला आहे. त्यानंतर काय बघा तिसऱ्या आकृतीमध्ये त्यानं एक सुद्धा सोडलेला नाही आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये एक सुद्धा सोडलेला नाही. आता चौथ्या आकृतीमध्ये त्याने एक सोडलेला असणार बघा, हित होता ना भाग, हित होता बघा, बघा ह्या आकृतीत हित आहे ना, मग एक सोडून पुढे म्हणजे भाग हित येणार चौथ्या आकृतीत आला. पाचव्या आकृतीमध्ये आता काय काहीच सोडलं नसलं पाहिजे, पाचव्या आकृतीमध्ये त्यानं काय सोडलं नसलं पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक मध्ये पण आहे आणि ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आहे, ऑप्शन क्रमांक तीन निघून गेला. आता त्यानंतर बघा तुम्हाला समजते ना, बघा एका बघा जो भाग होता तो पुढच्या याच्यामध्ये एक सोडून पुढं, त्यानंतर काय सोडलं नाही, त्यानंतर एक सोडून पुढं, त्यानंतर काय सोडलं नाही, अशा पद्धतीने ते जात आहे. आता त्यानंतर राहिलेला शेवटचा भाग बघूया. आता तो राहिलेला शेवटचा भाग कुठला, हा हा भाग बघा, तर ह्यो जो काळा रंगवलेला भाग हा पुढे गेलेला, एक सोडून पुढे गेलेला आहे पुढच्या आकृतीमध्ये. त्यानंतर त्याच्या पुढच्या आकृतीमध्ये त्याने एक सुद्धा सोडलेला नाही, त्यानंतर त्याच्या पुढच्या आकृतीमध्ये त्याने एक सोडलेला आहे. आता कायच सोडला नसला पाहिजे, काय सोडला नसला म्हणजे पाहिजे म्हणजे हिता आला पाहिजे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक त्याचं बरोबर उत्तर आहे. कशा पद्धतीने ते फिरत बाहेरचे भाग आहेत ते जरा समजावून लक्षात घ्या. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर आहे. तर तुम्हाला हा प्रश्न आणि सुटतोय का बघा कुठल्या वेगळ्या पद्धतीनं, जर सुटत असेल तर तो ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा कसा सोडवायचा तो बघा. आता ह्याच्यामध्ये करायचं बघा काय, इथं तुम्हाला हे एक्स दिसते, हे बघा पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये एक्स ते मध्ये आलेला आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये एक्स बघा असं खाली गेलेला आहे, म्हणजे असं खाली असं गेलेलं आहे. त्यानंतर चौथ्या आकृतीमध्ये परत आता मध्ये आलेला आहे. मग पाचव्या आकृतीमध्ये काय बघा परत काय बघा ह्या कोण्याला इथं येणार आहे, पाचवी जी पाचवी प्रश्न आकृती असणार आहे त्याच्यामध्ये हे कोण्याला असं कुठेतरी असणार. मग कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये, ऑप्शन क्रमांक एक मध्ये पण दिसतंय, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पण दिसतंय आणि चार मध्ये पण दिसतंय.
ठीक आहे. त्यानंतर हे एक्सचं समजलं. आता पुढे बघूया. इथं तुम्हाला हा गोल दिसतोय, ह्या गोलाचं तुम्हाला मी दाखवतो जरा बघा, इथं लक्षात घ्या. हा गोल बघा इथं कुठं आहे, मध्ये आहे, इथं मध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये काय बघा, इथं वरती गेलाय बघा, वरती गेलाय. तिसऱ्या आकृतीमध्ये इथं आलेला आहे, इथं आलेला आहे. चौथ्या आकृतीमध्ये काय बघा, इथं आलेला आहे. आता पाचव्या आकृतीमध्ये येणार कुठं बघा, पहिल्या आकृतीमध्ये इथनं वरती गेला, वरून इकडे गेला, इकडून इकडे गेला, तर पाचव्या आकृतीमध्ये परत आणि मध्ये तो येणार, परत आणि मध्ये. मग मध्ये कुठल्या कुठल्या याच्यामध्ये आहे, तर एक मध्ये आहे, इथं तीन नंबरचा गेला आणि चार मध्ये पण मध्ये आहे. आता आपल्या त्रिकोणावरनं लक्षात येते बघा, त्रिकोणाचं काय केलंय बघा, त्रिकोण पहिल्या आकृतीमध्ये हित होला, अर्ध्या भागानं पुढे गेलाय, दुसऱ्या आकृतीमध्ये अँटी क्लॉकवाईज, हा अर्ध्या भागानं पुढे गेलाय. त्यानंतर काय बघा त्रिकोण, आता त्रिकोणाचं समजावून सांगतो तुम्हाला. त्रिकोण पहिल्यांदा कुठं होता, इथं ह्या कोण्याला होता. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये अर्ध्या भागानं पुढे गेला. ठीक आहे बघा, इथून ते इथपर्यंत अर्धा भाग झाला. आता तिसऱ्या आकृतीमध्ये त्यानं इथून ते इथं जायला पाहिजे होतं, परंतु तो एक भाग पुढे गेलेला आहे. किती भाग, एक भाग पुढे, म्हणजे इथून ते इथं ह्या बाजूला असा मध्ये गेलेला आहे. त्यानंतर काय बघा, दीड भाग सोडून, म्हणजेच काय बघा, इथून ते इथपर्यंतचा अर्धा भाग, त्यानंतर आपण म्हणूया इथून ते इथपर्यंतचा अर्धा भाग आणि इथून ते इथपर्यंतचा अर्धा भाग, असा एकूण दीड भाग सोडून तो ह्या कोण्याला गेलेला आहे चौथ्या आकृतीमध्ये. मग पाचव्या आकृतीमध्ये दोन भाग सोडून कुठे येते बघा, म्हणजेच बघा इथून ते हे त्रिकोण आहे, इथून ते इथपर्यंतचा झाला एक भाग, आणि आता इथं ह्या कोण्याला आला समजा, हे सर्व एकच कोणा म्हणायचा, इथून ते इथपर्यंतचा एक भाग, म्हणजे तो ह्या कोण्याला कुठेतरी असला पाहिजे. मग ह्या कोण्याला कुठे, ह्या एक्स मध्येच आहे बघा तो, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक मध्येच आहे, ऑप्शन क्रमांक चार मध्ये नाही. तर ऑप्शन क्रमांक एक हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. हे समजून तुम्ही समजून घ्या, हा प्रश्न सोपा आहे. ठीक आहे. त्या प्रश्न क्रमांक चौथा कसा सोडवायचा बघा, चार नंबरचा क्वेश्चन. तर बघा याच्यामध्ये प्रश्न आकृती, तर याच्यामध्ये यू दिसतोय तुम्हाला, हा यू, हा यू काय बघा पुढच्या आकृतीमध्ये खाली दिसतोय बघा, खाली आलेला आहे, म्हणजे क्लॉकवाईज पद्धतीने फिरत आहे, हा घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. त्यानंतर यू काय बघा हिथं आलेला आहे तिसऱ्या आकृतीमध्ये हिथं. मग चौथ्या आकृतीमध्ये साहजिकच एचच्या ठिकाणी असणार, म्हणजे वर इथं बघा यू असणार, इथं यू असणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन किंवा तीन मधलं एक उत्तर असणार. त्यानंतर यू एच बघा, एच एच काय बघा ह्या एच्या ठिकाणी पुढच्या आकृतीत आलेला आहे, दिसतोय काय. त्यानंतर एच आता इथं एच्या ठिकाणी जाणार तिसऱ्या आकृतीमध्ये, चौथ्या आकृतीमध्ये ह्या एच्या ठिकाणी, मग एच काय बघा इथं आहे आणि ह्या आकृतीत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढे तुम्हाला सोडवायची सुद्धा काय गरज नाही, आणि हे फक्त डोळ्यांनी जरी बघितलं तरी तुमच्या लक्षात आला पाहिजे अशा पद्धतीचा प्रश्न मी तुम्हाला समजावून द्यायचा आहे, म्हणून पेन आणि पेपरचा वापर करतोय. त्यानंतर काय बघा आपण पुढचे प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न तर याच्यामध्ये आपण पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न कसा सोडवायचा बघा. आता तुम्हाला इथं खाली बघा असा दिलेला आहे पहिल्या ह्याच्यामध्ये, तो काय बघा ह्या कोण्यात आहे, कुठला ह्या कोण्यात, पुढच्या ह्याला काय बघा इथं ह्या कोण्यात गेलेला आहे, म्हणजे घड्याळाच्या दिशेने आता फिरत आहे, ह्या कोण्यात गेलेला आहे. त्यानंतर काय बघा ह्या कोण्यात गेलेला आहे. आता साहजिकच बघा इथं खालच्या कोण्यात येणार आहे. मग खालच्या कोण्यात कुठल्या कुठल्या ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहे आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन आणि चार हे निघून गेलेलं आहेत. एवढं तुम्हाला समजलं. आता पुढे करायचं काय बघा. आता बघा हा गोल काय दिसते तुम्हाला, हा जो गोल आहे आणि ही काय बघा ही रेष आहे, ती त्याच बघा एकाच बाजूला आहे, हा वरती एकाच बाजूला. हा बघा हा गोल प्रत्येक आकृतीत बघा इथं ही रेष, ही रेष आणि हा गोल साहजिकच काय बघा इथं ही रेष आणि काय बघा इथं सुद्धा गोल आहे आणि इकडलं रेष आणि गोल आहे. ठीक आहे, त्याच्यावरून आपल्याला सुटत नाही. आता आपण जरा नवीन बघूया काहीतरी. काय झालेलं आहे बघा इथं, इथं काय झालेलं आहे लक्षात घ्या. तुम्हाला इथं एक काळा भाग दिसतोय, काळा भाग, आणि त्या काळ्या भागाच्या इकडेच काय बघा ही रेष आहे, काळा भागाच्या इकडे ही रेष आहे. तो काळा भाग दिसतोय, ही काय बघा इकडे रेष आहे, काळा भाग दिसतोय इकडे रेष आहे, म्हणजे काळा भाग तिकडे रेष असली पाहिजे. मग कुठलं कुठल्या ह्याच्यामध्ये आहे बाबा काळा भाग आणि तिकडे रेष, तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये बघूया आपण, सॉरी चार मध्ये मी बघत होतो का, ठीक आहे. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये बघा हा काळा भाग दिसतोय आणि काळ्या भागाच्या त्याच बाजूला ही रेष दिसते. ठीक आहे, काळा भाग ही रेष हे गोल एकाच बाजूला आहेत. इथं मात्र काय बघा पांढऱ्या भागाच्या तिकडे रेष आहे. या ऑप्शन क्रमांक एक मध्ये बघा पांढऱ्या भागाच्या तिकडे ही रेष आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाचवा झाला, प्रश्न क्रमांक सहावा बघूया. सहाव्या नंबरचा प्रश्न कसा सोडवायचा तो बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये बघा इथं फक्त काळ्या मणी दिलेले आहेत, ह्याच्यामध्ये त्या काळ्या मण्यांच्या ह्याच्यामध्ये एक लेटर ऍड झालेला आहे ए, हा, आणि असं बघा असं हे झालेलं आहे, अँटी क्लॉकवाईज फिरत आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. आता हे सरळ बघा असं झालेलं आहे आणि याच्यामध्ये दोन लेटर आहेत. आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये काय बघा ते ह्या कोण्यात असं गेलं पाहिजे आणि किती लेटर असली पाहिजे, तीन लेटर. म्हणजे काय बघा ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहेत बघा तीन लेटर, ह्याच्यात पण आहेत या दोन मध्ये, खरं ते असं झाली पाहिजे, ओके असं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. ह्या गोलावनं सुद्धा समजते, हे गोल बघा हिथं होता, ऑप्शन बघा गोल पहिल्या आकृतीत इथं होता, दुसऱ्या आकृतीत अर्ध्या भागानं पुढे सरकला, तिसऱ्या आकृतीत अर्ध्या भागानं पुढे सरकला, आता चौथ्या आकृतीत इथं येणार, मग आलाय का नाही इथं ऑप्शन क्रमांक एक मध्ये, तर ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर आहे सहाव्याचं. तर प्रश्न क्रमांक सातवा बघा कशा पद्धतीनं सोडवायचा, हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर बघा ह्याच्यामध्ये काय केलंय बघा, तर हा भाग आणि काय बघा हा खालचा भाग हे आहे तसं ठेवलेलं आहे, हा भाग आणि काय बघा हा भाग आहे तसा ठेवलाय. आणि बघा तुम्हाला दिसतेला काय बघा ह्यो वरचा भाग हा आणि हा काय केलेला आहे, उलटा केलेला आहे, हा उलटा केलेला आहे. आणि इथं सुद्धा काय बघा हा आणि हा काय बघा उलटा केलेला आहे, दिसतोय काय? तर बघा हे जरा निरीक्षण करा. तर इथं बघा हा भाग हा काय बघा असा वरती केला, हा भाग ह्या बाजूला होता, हा भाग काय बघा आतल्या बाजूला तिने उघडा केला. ठीक आहे, हे दोन काय बघा ह्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत आणि दोन आहे तसं सरळ ठेवलेले आहेत. आता काय केलेले आहेत हे दोन भाग, आता पुढच्या आकृतीमध्ये हे दोन भाग आहे तसं ठेवले आहेत बघा, हे दोन भाग आहे तसं ठेवलेले आहेत आणि चेंजेस कशामध्ये केलेले आहेत, ह्या दोन भागामध्ये केलेले आहेत. कुठल्या कुठल्या बघा, ह्या भागामध्ये आणि ह्या भागामध्ये. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय केलं, वेगळं केलं. आता पुढच्या आकृतीमध्ये काय करणार तुम्ही, पुढच्या आकृतीमध्ये काय करणार, चेंजेस कशामध्ये केलेले होते बघा, चेंजेस जे केलेले होते म्हणजे ह्या भागामध्ये आणि ह्या भागामध्ये, तर ते आहे तसं ठेवायचं. म्हणजे काय बघा ह्यो भाग आणि ह्यो भाग तुम्ही आहे तसा ठेवणार. ठीक आहे, ह्यो भाग आणि ह्यो भाग आहे तसा ठेवणार, ह्या भागामध्ये तुम्ही बदल करणार, ह्या भागामध्ये काय करणार तुम्ही बदल करणार. ते कुठल्या आकृतीमध्ये आहे, तर आकृती क्रमांक असं इथं आणि इकडं आणि इकडं, तर ऑप्शन क्रमांक चार मध्ये आहे बघा. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर उत्तर आहे. बघा कशामध्ये काय काय बदलत गेलोय ते लक्षात घ्या तुम्ही व्यवस्थितरित्या बघा, समजत नसेल तर परत आणि बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा बघा, प्रश्न क्रमांक आठवा पण तसाच आहे. ह्याच्यामध्ये काय बघा आय आणि यू आहे तसं ठेवलेलं आहे बघा पुढच्या आकृतीत आय आणि यू, आणि टी आणि एल मध्ये बदल केलेला आहे, एल आणि टी मध्ये बदल केलेला आहे. पुढच्या आकृतीत काय केलेलं आहे, एल आणि टी आहे तसं ठेवलेलं आहे आणि यू आणि आय मध्ये बदल केलेला आहे, यू आणि काय बघा आय मध्ये बदल केलेला आहे. आता काय करणार तुम्ही, यू आणि आय आहे तसं ठेवणार, यू आणि आय आहे तसं ठेवणार आणि एल आणि टी मध्ये बदल करणार. तर एल च्या जागी टी घ्या आणि टी च्या जागी एल घ्या, इथं हे बदलत असं असं पुढे बदलत जायचं. तर U I T L option क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक आठव्या स. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा कसा सोडवायचा बघा, तर याच्यामध्ये हा सोपा प्रश्न आहे, काय अवघड नाही. ह्याच्यामध्ये ह्या आतल्या गोलामध्ये तुम्हाला एक पण रेष दिसत नाही, परंतु पुढच्या याच्यामध्ये आतल्या गोलामध्ये एक रेष आलेली आहे. तिसऱ्या याच्यामध्ये आतल्या गोलामध्ये काय बघा दोन रेषा आलेल्या आहेत. किती रेषा आलेल्या आहेत, दोन रेषा, आणि त्या काय बघा अशा. तर पुढच्या आकृतीमध्ये बघा गोल असणार, त्याच्यामध्ये अशी तरी रेष असणारच आहे. तर ती कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये आहे बघा, हित आहे बघा, ह्याच्यात आहे, आणि बाकी असं कुठल्याच आकृतीत तशा रेषा दिसत नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन हेच त्याचं उत्तर आहे. पुढे काय बघा करायची काय काढायची सुद्धा आपल्याला गरज नाही, ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक काय बघा दहावा कशा पद्धतीने सोडवायचा तो बघा. तर याच्यामध्ये हे तुम्हाला बघा हे दिसते, हे ह्या कोण्यामध्ये होतं, दुसऱ्या ह्याच्यात ह्या कोण्याला गेले, तिसऱ्या ह्याच्यात ह्या कोण्याला गेले, चौथ्या ह्याच्यात साहजिकच ते काय बघा ह्या कोण्यात असं येणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आहे ते. त्यानंतर काय बघा तुम्हाला आता हा आपण बघूया. ह्यो यस, ह्यो यस बघा, यस कशा पद्धतीने आहे, अशा पद्धतीने आहे. दुसऱ्या आकृतीत मध्ये बघा ह्या बाजूला गेलाय मध्ये, तिसऱ्या आकृतीत इथं मध्ये गेलाय, म्हणजे येणाऱ्या चौथ्या आकृतीत इथं असणार आहे तो यस. तर तो कुठल्या बघा, तर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये पण दिसतोय बघा इथे, आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पण दिसतोय. तर आता त्रिकोणावरून हे आपल्याला डिसाईड होणार की कुठलं उत्तर आहे. तर इथं त्रिकोण होता, तो त्रिकोण काय बघा ह्या आकृतीत काय बघा इकडं आणि इथं गेलेला आहे, पुढच्या आकृतीत गेलाय का नाही, इथं गेलाय बघा. तिसऱ्या आकृतीत इथं गेलेला आहे खाली मध्ये असं, आणि चौथ्या आकृतीत साहजिकच तो अशा पद्धतीने येणार आहे. तर ते ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आहे बघा. ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये असं वेगळं काहीच नाही आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला आहे बघा. अकराव्या प्रश्नामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये एक त्रिकोण आहे आणि ते त्रिकोण आतल्या बाजूला आहे, आणि ह्याच्यामध्ये काय बघा म्हणजे त्रिकोण तीन रेषांनी बनलेला असतोय, आणि ह्याच्यामध्ये एक काय बघा चौकोन आहे, खरं ह्या सर्कलच्या बाहेर आहे, चौकोन म्हणजे चार बाजू असलेला. आणि ह्याच्यामध्ये काय बघा पंचकोन आहे, पंचकोन कुठं आहे तो आतल्या बाजूला आहे. आता षटकोन असणार बाहेरच्या बाजूला, षटकोन असणार बाहेरच्या बाजूला आणि त्याच्यात सर्कल असणार. मग षटकोन कुठं आहे बघा ह्याच्यामध्ये, तर षटकोन इथं एक दोन तीन चार पाच आणि सहा षटकोन आणि त्याच्या आतमध्ये हा वर्तुळ असणार आहे. ऑप्शन क्रमांक एकच त्याचं बरोबर उत्तर आहे. समजलं काय बघा काय केलेलं आहे, काही अवघड याच्यामध्ये नाही. तर हा बघा, हा काय बघा हे हे जे सर्कल आहे सर्कलच्या आतमध्ये तीन बाजू असलेले त्रिकोण आहे, आणि ह्याच्यामध्ये काय बघा सर्कल आतमध्ये आहे आणि चौकोन बाहेर आहे. आता काय बघा केलेलं आहे, चौकोन बाहेर आहे, चौकोन म्हणजे चार बाजू असणार आहे. त्यानंतर काय बघा इथं काय बघा जो काय आहे पंचकोन असेल तो काय बघा आतल्या बाजूला आहे, एक दोन तीन चार पंचकोन आतल्या बाजूला आहे आणि सर्कल बाहेरच्या बाजूला आहे. आता सर्कल येणाऱ्या आकृतीमध्ये आतल्या बाजूला असणार आणि षटकोन काय असणार बाहेरच्या बाजूला. तर तेच आहे ऑप्शन क्रमांक एक मध्ये, हे ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर आहे. तर त्यानंतर क्वेश्चन क्रमांक बारावा कसा सोडवायचा बघा, हे तर तुम्हाला दिसतोय बघा चंद्र, हं अर्धचंद्र ह्यो पुढल्या आकृतीमध्ये ह्या कोण्याला म्हणजे अर्ध्या भागानं पुढे गेलेला आहे. नंतर तिसऱ्या भागामध्ये आणि अर्ध्या भागानं पुढे गेला आणि तो कसा फिरत आहे क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेनं. चौथ्या आकृतीमध्ये साहजिकच तो इथं येणार. मग इथं कुठल्या कुठल्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक चार मध्ये आहे, त्याच्यापैकी एक त्याचं उत्तर आहे. आता इथं बघा समजतंय, इथं भागिले आहे पुढच्या याच्यामध्ये गुणाकार आहे, इथं भागी भागिले आहे पुढच्या याच्यात, इथं प्रश्नचिन्हाच्या जागी इथं इथं काय येणार गुणाकार येणार. ते कुठल्या ऑप्शन मध्ये, तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा कसा सोडवायचा बघा, तेराव्या नंबरचा प्रश्न. तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, एक त्रिकोण आतमध्ये आणि त्याच्यामध्ये दोन म्हणजे काळं मणी दिलेले आहेत म्हणा. इथं काय बघा आतमध्ये तीन दिलेले आहेत, इथं आतमध्ये चार दिलेले आहेत, इथं आतमध्ये काय बघा पाच दिलेले आहेत. येणार ह्याच्यामध्ये आतमध्ये सहा तर येणारच आहेत. खरं बघा त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे पहिल्या आकृतीत, त्रिकोणाला तीन बाजू, त्यानंतर चौकोन, चौकोनाला चार बाजू, इथं पंचकोन, इथं षटकोन, इथं आता सात किती आहेत बघा तीन, त्यानंतर चार, एक दोन तीन चार पाच, त्यानंतर पुढच्या आकृतीत एक दोन तीन चार पाच सहा आहेत. ह्याच्यामध्ये आता पुढच्या ह्याच्या आकृतीमध्ये सात, सात असणार आहेत, सात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये मणी किती सहा असणार आहेत. सात बाजू कुणाला आहे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सॉरी याच्यामध्ये आठ आहेत बाजू, आठच आहेत ना बघा. इथं काय बघा दोन दोन चार आठ आहेत, ठीक आहे. ह्याच्यामध्ये किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आहेत, याच्यामध्ये सात ह्याच्यातच असणार, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, ठीक आहे. सात ह्याला काय बघा बाजू आहेत आणि काय बघा याच्यामध्ये आतमध्ये सहा मणी सुद्धा आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर उत्तर आहे. सोपा प्रश्न आहे हा, याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा बघा, चौदाव्या प्रश्नामध्ये काय केलेलं आहे तुम्हाला बघा, इथं असं समजते बघा, तर इथं ही रेष आणि ही रेष दिसते आणि रेषेला काय बघा दोन असं काय बघा खाली असं वाकवलेलं आहे पहिल्या आकृतीत. दुसऱ्या आकृतीमध्ये काय बघा हे जे दिसतंय त्याच्यामध्ये फक्त एकच खाली केलेलं आहे आणि एक सरळ केलेलं आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये हे सगळं काय बघा रेष सरळ केलेली आहे. चौथ्या आकृतीमध्ये परत काय केलंय त्यांनी एक खाली गेलेला आहे, एक खाली केलेला आहे आणि एक सरळ आहे, म्हणजे रिव्हर्स चाललेला आहे, परत आणि रिव्हर्स चाललेला आहे. आता येणाऱ्या आकृतीमध्ये काय बघा ते कसं पण होईल, खरं त्याच्यामध्ये दोन, आता कसं पण होऊ दे, खरं दोन काय बघा खालच्या बाजूला असणार, मग ते आकृतीमध्ये दोन मध्ये पण आहे आणि तीन मध्ये. आता त्याची पोझिशन कशी असणार ते बघूया आपण. तर बघा पहिल्या आकृतीमध्ये हे असं काय बघा खाली होतं, ठीक आहे, पहिल्या आकृतीमध्ये खाली, त्यानंतर असं काय बघा क्लॉकवाईज फिरत आहे, इकडं असं झालेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर असं वर असं गेलं ह्या बाजूला, त्यानंतर ते काय बघा वरच्या बाजूला झालं, त्यानंतर काय बघा ते असल्या अशा बाजूला आले. आता खाली साहजिकच ते काय बघा खा असं येणार आहे, ओके, असं आणि असं, ठीक आहे, असं येणार बघा इथं असं असं, त्यानंतर काय बघा इथनं असं खाली आणि हे असं, तर ते कुठल्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं बरोबर उत्तर आहे. क्लॉकवाईज पद्धतीमध्ये फिरत आहे ते घड्याळाच्या दिशेनं, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला क्लॉकवाईज म्हणजे काय, अँटी क्लॉकवाईज म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर हा पंधरावा प्रश्न आहे. पंधरावा प्रश्न तुम्हाला मी काय बघा होमवर्कला देतो, हा क्वेश्चन तुम्ही सोडवा आणि त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगा की बाबा ह्याचं उत्तर काय येते. ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी ऑप्शन मधील कुठलं ना कुठलं तरी एक उत्तर येणार आहे, कुठला पर्याय येणार आहे त्याचं उत्तर कमेंटमध्ये तुम्ही मला द्यायचं. आणि अशा पद्धतीचे बघा हे सोपे प्रश्न येतात, ह्याच्यामध्ये चुकायचं नाही. तीन क्वेश्चन येतात, किती मार्काला, तीन मार्काला येतात, त्यामुळे हे तिन्हीच्या तिन्ही मार्क हे पडलेच पाहिजे त्याच्यामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुमचा अभ्यास कशा पद्धतीने चालू आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. हे लेक्चर जर तुम्हाला आवडलं तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि त्याच पद्धतीनं चॅनेलला ज्याने कुणी अजून देखील सबस्क्रायबर सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेल्याचा फायदा काय, तर नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळते. म्हणजे जसं पण मी व्हिडिओ टाकतोय तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येऊन मिळेल, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जे विद्यार्थी आठवीला असतील त्यांना काय बघा हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर हे लेक्चर निश्चितच तुम्हाला आवडलेलं असेल. चला.